श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज आपण आपल्या गाडीचं नंबर प्लेटचं काम करायला चाललो आहे. तर जे काही नवीन नंबर प्लेट आल्यात ते आज आपल्याला त्या टाकून घ्यायच्या आता. तर आज दाजींचा कॉल आला होता की नंबर प्लेट आल्यात शोरूमला, दुकानला, तर जाऊन ये बोलले. तर मी चाललो होतो गाडी घेऊन. तर आज आपण लायब्ररीचा प्लॅन कॅन्सल केला होता व इकडं नंबर प्लेट टाकायला चाललो आहेत. चला पाहूया, पेट्रोल पंपावर आलो, सी एन जी भरून घेऊ.
मित्रांनो, सी एन जी भरायला आलेलो आहे. आज आपण नंबर प्लेट टाकायला चाललो आहे गाडीला. तर इथं रावेत रोडला सी एन जी भरत आहे, मुकाई चौकाच्या मागे एच पीचा पंप आहे. तर सी एन जी भरून जाऊया नंबर प्लेट टाकायला.
तर मित्रांनो, आपण शोरूमला आलो इथं, नेहा मोटर शोरूम म्हणून आहे. त्यांनी आज फिटिंगचे चार्जेस पण लावलेले आहेत, फिटिंग फ्री असते पण जाऊ द्या. तर प्रॉपर अशा पद्धतीने ते रॅबिट वगैरे लावून पूर्ण नंबर प्लेट फिट करत आहेत. तर पाहूया आता दोन्ही नंबर प्लेट फिट झाल्यानंतर. तर मित्रांनो, ती जी साईडच्या तुम्ही नंबर प्लेट बघताय ते आपली पहिली नंबर प्लेट होते व तो जो आता फिट करतोय फ्रेममध्ये ते आत्ताचे नंबर प्लेट आहे. तर अशा प्रकारे तो प्रॉपर पद्धतीने रेबेट वगैरे लावून फिट करून दिलेली आहे त्याने. तर असे पद्धतीने गाडी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दोन्ही नंबर प्लेट दाखवतो. तर समोरून पण त्याने चार रॅबिट लावलेले आहेत व मागून पण दोन लावलेले आहेत. बघूया आता प्रॉपर पद्धतीने.
तर मित्रांनो, नंबर प्लेट टाकून झाली आहे. आता आपण पुन्हा घरी चाललोय.
तर नंबर प्लेटचं काम उरकून निघालेलो आहे मी घरी. घरी जाऊन आज भरपूर काम आहेत, अजून एक काम आहे, त्या कामासाठी जायचं आहे. मी ते काम तुम्हाला सेकंड पार्टमध्ये दाखल दाखवल, कारण हा जो पहिला ब्लॉग आहे ऑलरेडी खूप मिनिट झालेत त्याला, कारण पहिलाच ब्लॉग असल्यामुळे एडिटिंग वगैरे परफेक्ट नाही जमलेली मला. तर तो पार्ट मी सेकंड पार्टमध्ये दाखवल, तो याच्यापेक्षा मजेदार पार्ट असेल. सगळे वैतागलो आहेत आम्ही त्या पार्टमध्ये, ताई, मी, हर्षू. हर्षू दाखवल मी तुम्हाला छोटा, तो पण ब्लॉगिंग करतो.
आता आपल्याला सिग्नलला थांबायचं आहे.
तर
तर मित्रांनो, निगडी चौकातून चाललो आहेत आता आपण. तर आता गाडी घरी लावून आपल्याला लायब्ररीला जायचं अभ्यास करायला. आज वेळात वेळ काढून नंबर प्लेट टाकायला आलो होतो आपण. तर इथून गाडी घरी लावून नंबर प्लेट टाकायला जायचं आहे आपल्याला. तर चला बघूया काय होतंय.
तर मित्रांनो, आता आपण पुणे मुंबई हायवेला लागलेलो आहे. तर आपल्याला पुढं एक चार ते पाच किलोमीटर पुढं जाऊन आपल्या राईटमधनं माळवाडीमधनं जायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही जेवढं होईल तेवढं तुम्ही माळवाडीचा रस्ता अवॉइड करा, कारण तो रस्ता एवढा बेकार कंडिशन आहे ना, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
मित्रांनो, आता आपण मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला येतो. तर अशा प्रकारे आपण नंबर प्लेट टाकून घरी चाललोय. तर आता गा घरी गावातून आजीला ड्रॉप पिकअप करायचं आहे आणि घरी घेऊन जायचं आहे. तर बघू आता इंदोरीतून जायचं आहे आपल्याला. तर आपण तर पहिला व्हिडिओ असल्यामुळं थोडी काही गडबड, जास्त व्हिडिओ काढावं लागतात, त्यामध्ये चांगली क्लिप भेटली पाहिजे. सुरुवात बरोबर केली तर सगळं बरोबरच चालतंय, मग ती कोणती पण गोष्ट असो. जर तुमची सुरुवात चांगली असेल ना तर ती गोष्ट शेवटपर्यंत तुमच्यासोबतच राहणार. जर सुरुवातच तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने करत असाल तर ती चुकीचीच राहणार. तर अशा प्रकारे आता आपल्याला इथून अर्धा तास अजून लागेल आणि तो जो खराब रस्ता आहे. तर मित्रांनो, तुम्ही माळवाडी रोडने येत असाल तर हवं तेवढं आहे हा रोड अवॉइड करा, कारण की हा फक्त तीन ते चार किलोमीटर रस्ता चांगला आहे. बाकी तिथून पुढं माळवाडी रोडने जर शिरताल ना तर एवढा घाण रस्ता आहे. मी तुम्हाला आज पूर्ण रस्ता दाखवतो. जेवढं होईल तेवढं तुम्ही सोमाटणे फाट्यावरून जा, तेवढं होईल तेवढा तोल वाचवण्याच्या राड्यात तुम्ही ह्या साईडने नका येऊ. आता मला इकडनं जवळ पडतं त्यामुळे मी इकडनं गाडी घातली आज. तर तरी पण मला पण अशी भीती वाटते की गाडी खाली येऊन टेकली पाहिजे, टेकली नाही पाहिजे, कारण रोड एवढा खराब झाला आहे ना. तर तुम्हाला आज मी खड्डे वगैरे दाखवतो रोडवरचे. अर्ध टायर खाली जाते खड्ड्यामध्ये, तर तुम्ही विचार करताल की रोडची काय सिच्युएशन असेल इथून. अजून तुम्हाला
तर मित्रांनो, तुम्हाला मी का बोलत होतो की हा रोड पूर्णपणे तुम्ही अवॉइड करा, कारण तुम्ही हे जे खड्डे पाहताय यामध्ये पूर्ण गाडी क्रॉस होऊन जाते, एवढे मोठे खड्डे आहेत तिथं. तर तुम्ही पूर्ण रोड बघा हा कसा झालेला आहे. पुढे एक फॉर्च्युनर चाललेली आहे, फॉर्च्युनरची पण अवस्था अशी आहे, ती पण एवढी स्लो चालली आहे ना, तुम्ही पाहू शकता. आता बघा समोरून आलेल्या गाड्या पूर्णपणे आतमध्ये घालणार, एका साईडने जागा पण नाही ठेवत आहे. आपण पण साईडला घेऊ शकत नाही तर, कारण साईडला आपण घेतली तर पूर्ण टायर वगैरे खाली जाण्याची शक्यता आहे, बॉडी खाली टेकण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही रोडची अवस्था. तर अजून पुढे बघा, अजून खराब आहे पुढं.
ह्या रोडवरती मित्रांनो दोन गाड्या बसणे शक्यच नाही आहे, कारण दोन गाड्या जर घालायला जरी गेलं बसू शकतात. छोट्या गाडी जर खाली घातली तर पूर्ण चेसी खाली टेकते आहे. तर या प्रकारे बघा, इथं खरी अग्निपरीक्षा इथंच असते छोट्या गाड्यांची, छोट्या गाड्यांच्या ड्रायव्हरांची. तर बघू शकता तुम्ही आता पूर्णपणे आमच्या गावाकडे जसा रस्ता असतो त्यापेक्षाही बेकार इथं परिस्थिती झालेली आहे माळवाडी रोडची. तर आता पाहू शकता तुम्ही हा खड्डा बघा, यामध्ये पूर्ण अर्धी गाडी जाते, पूर्ण खाली जाऊन वरती येते गाडी. पूर्ण गाडी इथं क्रॉस होऊन जाते, काहीच ऑप्शनच उरत नाही कोणत्या साईडने घ्यावं. पूर्ण साईडने तसंच झालेलं आहे, कोणत्या साईडने गाडी अशी म्हणजे व्यवस्थित निघत नाही आहे. हा रोड का ठेवलेला आहे एवढा दिवस झाला, आता चार ते पाच वर्ष झाले मी इथं राहतो इंदोरीमध्ये, पण आतापर्यंत हे समजलं नाही की हा रोडच का एवढा दिवस ठेवलेला आहे यांनी. तर हा रोड पूर्ण पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे वरचा सोमाटणे फाटे ते इकडला तळेगाव दाभाडे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेपर्यंत हा पूर्ण रोड जो शॉर्टकट आहे तो पूर्ण असाच खराब आहे. सगळ्यात जास्त खराब हाच रोड असेल शॉर्टकटमध्ये. तर पूर्णपणे अशी रस्त्याची अवस्था झालेली आहे, गावाकडच्यापेक्षा बेकार आहे.
तर साईडला जसं तुम्ही पाहिलं मिलिटरी बेस आहे इथं या रोडचा. तर हा रोड जर त्यांनी थांबवला असेल तर त्याच कारणामुळे थांबवला असणार आहे, बाकी दुसरं तर काही कारण नसेल की गाड्यांनी स्लो जावा नाही का. बाकी आपण आपली इमॅजिनेशन लावलेली आहे अशीच, कारण मी चार वर्ष झाला आता इथंच राहतोय इंदोरीमध्ये. आतापर्यंत एवढंच कारण असू शकतं की इथं रोड नाही आहे, कारण मिलिटरी बेसमुळं खूप विषय झालेला आहे इथं आता.
तर कंटिन्यू करूया आपण. मित्रांनो, आता हा बघा, हा दुसरा पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे हा. तर पूर्ण ह्या रोडला टच होऊस तर पूर्ण रस्ता खराब आहे. कधी काय कसा होईल हे फक्त त्यांनाच माहिती आहे आता. कारण जसं आपण विचार करू शकतो तर हा रोड फक्त यांनी याच्यासाठी थांबवला असणार आहे की साईडला मिलिटरी बेस वगैरे आहे, गाड्यांनी वगैरे स्लो जावं सगळ्या, एवढंच कारण असू शकतं इथलं, बाकी दुसरं काही कारण नसू शकत आहे. कारण चार वर्ष. तर हा छोटासा पूल आहे इंद्रायणी नदीचा, हा सरळ जाऊन कुंडमाळ्यावरून जातो. कुंडमाळ्यात सध्या पूल पडल्यामुळं बऱ्याच गोष्टी घटना घडल्या तिथं. पंधरा वीस जण पडले, काही काढले गेले, काही वाचले नाही. तर तो दिवस सगळ्यात वाईट दिवस होता इंदोरी गावाचा. बरेच टुरिस्ट लोक आलेले होते गावामध्ये नदीचं पाणी बघायला. मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी जाताय ना तेव्हा सगळ्यात जास्त अगोदर तिथल्या स्थानिक लोकांना विचारा की कसं काय आहे पुलाचं वगैरे, म्हणजे जिथं जाताय तिथली माहिती घ्या अगोदर, मगच तुम्ही तिथं पाऊल ठेवा. कारण आता एवढं हार्ड झालंय ना सगळ्या गोष्टी, माणसाचा भरोसा नाही राहिला, कोणत्याच गोष्टीचा भरोसा नाही सध्या आयुष्यात. तर जिथं पण जाताय तिथं फक्त काळजी घ्या, तिथली चौकशी करा. तर आपण इंदोरी गावामधनं आलो, गावामधनं मध्ये आलो आता आपण. प्रगती शाळेपासून आपल्याला ड्रॉप पिकअप करायचं आहे आजीला. बघू आता आजीला पिकअप करू आणि जाऊया पुढे. डॉगेश भाई आले होते मध्ये. तर हे पूर्ण इंदोरी गाव आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे इथून ट्रॉफिक होते. गावाचा रस्ता तर खूप मोठा आहे, पण जे काही स्थानिक लोक आहेत राईट साईडला गाडी लावल्यामुळं थोडा प्रॉब्लेम होतो ट्रॉफिकचा. तर चला, इथून राईट घ्यायचं आपल्याला. तर राईट घेऊन जाऊया आपण इंदोरी पोलीस स्टेशन. मित्रांनो, इंदोरी पोलीस स्टेशनपासून राईट, then सरळ जाऊन प्रगती शाळेपासून त्यांना पिकअप करू.